बायको सोडून जाण्याला सासरा जबाबदार असल्याचा राग मनात धरून जावयाने सासऱ्याच्या डोक्यात फरशी घालून निर्घृण खून केला. इचलकरंजीतील तीनबत्ती चौक परिसरात ही घटना घडली. मृत व्यक्तीचे नाव जावेद बाबू लाटकर, वय 42, राहणार आझाद गल्ली, इचलकरंजी असून संशयित आरोपीचे नाव सिकंदर शेख, राहणार षटकोन चौक जवळ, इचलकरंजी असे आहे. मिळालेली माहिती अशी, सिकंदर शेख याची पत्नी त्याला सोडून गेली होती. सासरे लाटकर यांनी मुलीची बाजू घेतल्याने शेख नाराज होता. संतापलेल्या सिकंदर शेखने मित्राच्या मदतीने लाटकर याला दगड आणि फरशीने ठेचून मारले. लाटकर यांच्या पत्नी यास्मिन जावेद लाटकर यांनी सांगितलेली माहिती अशी, लाटकर जेवत असताना शेख आणि त्याचा मित्र घरी आले. शेखने मित्राला सांगितले, काढ कोयता, आज याला ठेवायचे नाही. यानंतर लाटकर आणि शेख यांच्यात झटापट झाली. लाटकर घरातून पळाले, पण शेखने पाठलाग करत फरशीने लाटकरच्या डोक्यात वार करून त्याचा जागीच खून केला. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते.